नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर. शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टर 7,000 रुपये मिळणार आहेत. कोणत्या कारणासाठी हे प्रति हेक्टर 7,000 रुपये मिळणार आहेत, कशा संदर्भात शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शासनाने जो शेतकऱ्यांसंदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे, काय नेमका निर्णय घेतलेला आहे, शासकीय एक्स हँडलवरून आपण ही माहिती या ठिकाणी पाहत आहात. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने मदत वाढीचा निर्णय शासनाने घेतला आहे. बागायत पीक नुकसानीसाठी पूर्वीच्या प्रति हेक्टर 17,000 रुपये 2 हेक्टर मर्यादेतील मदतीमध्ये वाढ करून आता प्रति हेक्टर 27,000 रुपये 3 हेक्टर मर्यादेत मदत केली जात आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे बागायत पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांसाठी हा शासनाने महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. आता प्रति हेक्टर 27,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये बागायत पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.